नमस्कार मित्रांनो महाराष्ट्र केसरी मैदानाचे आयोजन दिनांक 20 फेब्रुवारी कर्ज जामखेड येथे होणार आहे या मैदानाच सर्वांचे महाराष्ट्राचे लाडके आमदार रोहितदा पवार यांच्या माध्यमातून आणि अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या बैलगाडी मालकांना आव्हान करण्यात आहे की मित्रांनो तुम्ही सर्वजण या मैदानावरती आवरुजून आपल्याला या मैदानाचं आयोजन जो नियोजन हे शंभर टक्के कुठं झालं नाही असं केलेलं आहे तर चला तर मित्रांनो आपण सर्वजण येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सर्वांचे लाडके आणि तरुण आमदार रोहित दादा पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र केसरी कोण होणार मित्रांनो आपण आज आलेलो आहोत कर्ज येथे मैदान महाराष्ट्र केसरी या मैदानाची रूपरेषा कशी आहे हे आज आपण पाहणार आहोत तर चला तर आपण येथे आयोजकांकडून या मैदानाची रूपरेषा कशी आहे आणि हे मैदान कशा निमित्त आहे ते जाणून घ्या महत्वाचं जा म्हणजे ज्या ज्यावेळी दोन हजार दो एकवीसला ला मान्यता मिळाली त्यानंतर रोहित दादांच्या म्हणजे मतदारसंघावरती प्रेम असल्यामुळं कर्जत मध्ये ह्या स्वरूपाची बैलगाडी स्पर्धा व्हावी अशी दादांची इच्छा होती की जी खिलार जनावर आहेत आपली देशी गायी आणि कोंड यांची संख्या इकडे वाढावी आणि त्याचा आर्थिक मदत इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना व्हावी आर्थिक आधार त्या कुटुंबाला या बैलगाडी आणि देशी किलार जनावरांच्या मार्फत व्हावा यासाठी दादांचा हा उद्देश होता त्यानंतर मग इथं बैलगाडी घेण्याचा उद्देशच तो होता की इथं खिलारांची संख्या वाढावी तर आता तीन वर्ष हे तिसरं वर्ष आहे पर्व हां पर्व तिसरं आहे तर दोन वर्षाच्या अनुभवानुसार आत्ताच मतदारसंघात जवळजवळ तीस हलु हलु ते पस्तीस बैलगाडी तयार झाली की इथल्या लोकांना सुद्धा माहीत झालं की बाबा ही स्पर्धा कशी असते की पहिल्या वर्षी इथं नवीन होतं पण हळूहळू इथल्या पण माणसांना त्या खेळाची गोडी लागली आणि त्या बैलाबद्दल गायीबद्दल पण प्रेम तयार झालेलं आहे आता आपण महाराष्ट्र केसरी हा प्रकल्प या सगळी रूपरेषा तुम्ही सांगा तिसरे पर्व म्हणजे दादांचा उद्देश काय होता की बैलगाडी जसं कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्र केसरी हा एक तयार होतो तसं महाराष्ट्र शासनामार्फत महाराष्ट्र केसरी हा बैलगाडी क्षेत्रात तो पुरस्कार दिला जावा आणि त्या धर्तीवरती महाराष्ट्र शासनातर्फे ही स्पर्धा घेतली जावी हा दादांचा उद्देश होता त्यासाठी ते त्यांनी मंत्रालय स्वरूपावरती पशु संवर्धन खात्याकडं त्यांच्या ह्याच्यात बराचसा पाठपुरावा कागदोपत्री हे ते करून तज्ज्ञांशी कडून माहिती घेऊन त्याच्यात काय काय करता येईल ते हा पूर्ण पाठपुरावा दादांचा अजूनही चालू आहे की ती महाराष्ट्र केसरी स्पर्धा त्या शासनातर्फे त्या स्वरूपात व्हावी आणि महाराष्ट्र केसरी हा किस्सा शासनातर्फे दिला जावा म्हणून मग तोपर्यंत ही महाराष्ट्र केसरीच्या धर्तीवरती त्याला शोभेला असं आयोजन दादानी करून इथं कर्जत जामखेडकरांसाठी आणि महाराष्ट्रातील तमाम खिलारप्रेमींसाठी इथं आयोजन केलेलं आहे आपल्या मैदानाचं समालोचक म्हणून काम कोण पाहणार आहे सुनील मोरे आहेत पुन्हा विकास सर आहेत विकास जगदाळे पुन्हा गणेश तांबे आहेत प्रताप दात्या झांजुर्ण आहेत चेतन पवार आहेत आमचे पुसेगावचे एक दो गतीगजन आहेत आपल्या खाली पट्टी आहे का हो खाली पट्टी आहे आणि धनवडे आता झेंडा पंच आणि आनंदराव देशमुख आमच्या पुसेगावचे असे दोघ जण ते खाली ने? हे बघणार आहेत खाली पट्टी आहे पट्टीच्या पुढं जर बैलाचा पाय जर सुट्टीच्या आधी जर आला तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही पट्टीच्या जा मागूनच ती बैलगाडी सुट्टेल खालून खाली कॅमेऱ्याची पण सोय केलेली आहे लॉबी टच काय लॉबी टचला निकाल नाही लॉ बी तर लाद नाही नाही बी टचला निकाल नाही सर्व नियम लागू आहेत हो हो त्याच बरोबर ते पूर्ण नियम लागू आहेत निकाल रेषेला सुद्धा बैलाचा जो कुठला ज्या बैलाचा अवयव हो पुढे असेल त्या बैलाला तू निकाल दिला जाईल मग तू कुठलाही अवयव असू द्या आपल्या मैदानाची गजर सिस्टम आहे का हो वेळेचं बंधन सगळ्यांना आहे कारण बैल जास्त येण्याचे चान्सेस जास्त आहेत वेळ न घालवता अगदी लख प्रकाशामध्ये फायनल व्हावा त्यासाठी आम्ही काळजी घेणार आहे ते मैदानाचे ऑनलाईन नोंद आहे का नाही ऑनलाईन का? ना काय अडचण असेल तर संपर्क क्रमांक दिलाय नोंदणीसाठी परंतु पावती ही मैदानात आठ वाजता सकाळी नोंद चालू होईल आणि आपल्या मैदानाचा पहिला फेरा किती वाजता चालू होईल सकाळी नऊ वाजता पहिला फेरा सोडण्याचं आमचं नियोजन आहे आता पत्र किती गाड्यांची नोंद झाली दोनशे सव्वा दोनशे गाडी आता आज नोंद झालेली आहे हे म्हणजे जो जो आपण संपर्क क्रमांक दिलाय जाहिरातीवरती त्याच्यात दोनशे ते सवा दोनशे दोन बैलगाडीवाल्यांनी संपर्क केलेला आहे लॉबी टच काय लॉबी टच ला निकाल नाही लॉ म्हणजे टच बदलला तर नाही नाही लॉबी टच निकाल नाही सर्व नियम पुशेगावचे लागू आहेत हो हो त्याच बरोबर ते पूर्ण नियम लागू आहेत निकाल रेषेला सुद्धा बैलाचा जो कुठला ज्या बैलाचा अवयव हो पुढे असेल त्या बैलाला तो निकाल दिला जाईल मग तो कुठलाही अवयव असू द्या आपल्या मैदानाची हो वेळेचं बंधन सगळ्यांना आहे कारण बैल जास्त येण्याची चान्सेस जास्त आहेत वेळ न घालवता अगदी लख प्रकाशामध्ये फायनल व्हावा त्यासाठी आम्ही काळजी घेणार आहे ते मैदानाचे ऑनलाईन नोंद आहे का नाही ऑनलाईन काय अडचण असेल तर संपर्क क्रमांक दिलाय नोंदणीसाठी परंतु पावती ही मैदानात आठ वाजता सकाळी नोंद चालू होईल आणि आपल्या मैदानाचा पहिला फेरा किती वाजता चालू होईल सकाळी नऊ वाजता पहिला फेरा सोडण्याचं आमचं नियोजन आहे आता पत्र किती गाड्यांची नोंद झाली दोनशे सव्वा दोनशे दोन गाडी आता आज नोंद झालेली आहे म्हणजे जो जो आपण संपर्क क्रमांक दिलाय जाहिरातीवरती त्याच्यात दोनशे ते सवा दोनशे बैलगाडीवाल्यांनी संपर्क केलेला आहे तुम्ही बैलगाडी तुम्ही आहात तर काय अहवाल कराल तुमच्या माध्यमातून आव्हान म्हणजे एक जस्ती जस्ती इतर इतर तर आगळ वेगळं आहे की जास्तीत जास्त इतर म्हणजे आपण बैल सगळे आपण बघतोय बक्षिसांचं स्वरूप तर सात ते आठ बैल बक्षीस असतात की सेमीला फायनलला सेमीला जो एक नंबरला बैल येतात त्यांनाच फायनल तोच एक फायनल होतो पण हे महाराष्ट्रातलं आगळ वेगळं एकमेव मैदान आहे की जिथं सेमीला दोन नंबरला जी बैलगाडी उतरतो ते सुद्धा कुठेतरी नाराज नये आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना बैलप्रेमींना तो आनंद मिळावा गुलालाचा म्हणून सेमीला दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीचा पण क्वार्टर फायनल आपण सेपरेट घेतला आहे ती सात बक्षीस वेगळीच आहेत शिवाय दो शंभर किलोमीटरच्या पुढच्या येणाऱ्या प्रत्येक बैलगाडीला दोनशे रुपयाचं उ हा दोन, दोन, उत... दोन हजार रुपयाचं उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाणार आहे आणि बैलगाडी कमिटीच्या नियमानुसार बक्षिसाच्या एक टक्के रक्कम असते म्हणजे पहिल्या आता तीन लाख तेहतीस हजार तसं तीन हजार बक्षीस पाहिजे पण दादांनी बैलगाडी तो पैशाचा ह्याचा उद्देश नाही की जो माणसांना कमी बक्षिसामध्ये जास्त कमी प्रवेश मध्ये जास्त बक्षीस कसं जाईल शेतकऱ्यांना ह्यासाठी दादाने अल्प म्हणजे अगदी नाम मात्र पाचशे रुपये प्रवेश फी ठेवलेले आहे तर हे ह्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे एकमेव की प्रवेश प्याल्पद ही आहे आणि दोन सेमी होणार आहेत क्वार्टरचा आणि फायनलचा सेमी मी चौदा बक्षीस असलेलं एकमेव मैदान आहे आपलं मैदान अखिल भारतीय बैलगाड्याच्या संघटनेच्या नियमानुसारच होणार हो हो म्हणून पुसेगावचे काही कार्यकर्ते आहेत चार पाच आहेत तसेच कर्जतमधील काही कार्यकर्ते जे आहेत दोन एक दोन मंडळाचे कार्यकर्ते आहेत ज्यांना अनुभव आहे माहिती आहे असे बी कार्यकर्ते okay, आमच्या जोडीला असणार आहेत परत बैल जिथं सुट्टी असती तिथंसुद्धा कर्जत जामखेडच्या भागातले जे काही कार्यकर्ते बैलगाडी क्षेत्रातले नामांकित आहेत माहिती आहेत ते सुद्धा मदतील राहणार आहेत आणि असे दोघांच्या वतीनं मिळून आणि दोघांच्या विचारानं हित बैलगाडी शर्यतीत निष्पाप करण्याचं आणि परत कोणताही म्हणजे दाग लागू नये याची जास्तीत जास्त काळजी गट हे चिठ्ठ्याद्वारे आणि कॅमेऱ्याच्याद्वारे काढले जातील का जा बरोबर आहे गट हा प्रत्येक गट फेऱ्याचं असेल सेमीचं असेल फायनलचा असेल तो चिठ्ठ्यावरच होणार आणि चिठ्ठ्या हे येथील कर्जत येथील शाळेतील मुली असतील किंवा दो एक दोन मुलं असतील तेच उचलतील आणि तेच नाव पुकरतील आणि त्या पद्धतीनं चिठ्ठ्यावरच गट ते सी फायनल हा होणार आहे आता आपल्या मैदानाच्या आजूबाजूला आजुँ। आजु काय अडथळाचं वडा काय आहे असं कोणतंही ठिका अडचण येईल असं या मैदानाला कुठंही अडचण वगैरे नाही पुढं जे रोड आहे जिथं सुट्टी फाटी सुटल्यानंतर एंड बैलांचं झाल्यानंतर रोड आहे त्याच्यावर माती टाकून आम्ही घेणार आहे आणि तिथं तिथली अडचण दूर करणार आहे पण साईडला कुठंही अडचण नाही भरपूर बैलांना पळण्यासाठी तुमचं उभं राहण्यासाठी सुट्टीचे तिथंही होण्यासाठी प्रेक्षकांना गाड्या लावण्यासाठी किंवा आलेल्या बैल मालक असतील चालक असतील त्यांच्या बैलगाड्या लावण्यासाठी भरपूर जागा पुढं उपलब्ध आहे तिथं त्यांनी इथल्या ग्रामस्थांनी इथल्या मंडळाने दादांच्या कार्यकर्त्यांनी लाईटची चांगल्या पद्धतीनं सोय केलेली आहे पाण्याची चांगल्या पद्धतीनं सोय केलेली आहे येणाऱ्या चालक मालक जे आहेत त्यांच्या जेवणाची सोय केलेली आहे <सथी> महिलांना बसण्यासाठी सेपरेट सोय केलेली आहे आणि त्यांच्या बैलांच्या चाऱ्याची सोय केलेली चांगल्या पद्धतीनं आहे आणि दोन्ही साईडला गॅलरी आहेत ते जे आहेत प्रत्येक फा तुमच्या फायनलची रेषा संपल्यानंतर त कॅमेरेचे टावर आहेत कॅमेरेच्या टावरवर चार कॅमेरे लागणार आहेत तर्फेच निकाल दिला जाणार आहे तसेच चार स्क्रीन आहेत दोन्ही बाजूला स फाटी संपल्यानंतर स्क्रीन लागणार आहे त्या स्क्रीनवर निकाल जनतेला दिसणार आहे मधी एक स्क्रीन राहणार आहे त्याच्यावर जनतेला निकाल दिसणार आहे परत तुमचं जिथून बैलगाडी सुटली जाते तिथंही कॅमेरा असणार आहे त्या पट्टीवर कॅमेऱ्याचं नियंत्रण राहणार आहे आणि तिथेही स्क्रीन राहणार आहे की जेणेकरून बैलगाडी सोडणाऱ्याला प्रत्येकाला कळावं की मी चुकतोय कुठं वरच्या माणसाला बघण्यापेक्षा खालच्याही माणसाला कळणं गरजेचं आहे त्यामुळं तिथेही कॅमेरा आहे आयोजन नियोजन आणि रूपरेषा कशी आहे ते तुम्ही सांगा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यत पर्व तिसरे माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला होत आहे त्यानिमित्ताने आज या ठिकाणी आम्ही सर्वजण मैदानाची पाहणी करता करत असता या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात आलं की अतिशय सुंदर छान असं मैदान या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे तरी या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बैलगडा शर्यत पाहण्यासाठी राज्यभरातून या ठिकाणी रसिक येणार आहेत त्यानिमित्ताने कर्जत शहर असेल कर्जत शहराच्या आजूबाजूचे गावं असतील या ठिकाणी काही व्यावसायिक असतात मग त्याच्यामध्ये हॉटेल असतील पान दुकानवाले असतील अन्य काही व्यावसायिक असतील त्यांच्यासुद्धा या ठिकाणी या व्यवसायामध्ये भर या निमित्ताने नी, या बैलगाडा शर्यतीला पाहणाऱ्या प्रेक्षक प्रेक्षकांच्या निमित्तानं नी, कर्जत शहरातील सर्व व्यावसायिकांचा या ठिकाणी व्यवसायसुद्धा वाढतो त्यानिमित्ताने नी, आज तसं पाहिलं तर कर्जत शहरामध्ये बैलगाडा शर्यत ही माहितीच नव्हती परंतु माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमामधून कर्जत शहराला म्हणा किंवा कर्जत तालुक्यात ही बैलगाडा शर्यत काय असते ही दाखवण्याचं काम मान्य आमदार रोहित दादा पवार यांच्या माध्यमातून गेले दोन वर्ष होऊन गेला तर तिसरं वर्षसुद्धा या ठिकाणी चालू आहे अत्यंत जयंत तयारी या ठिकाणी बैलगाडा शर्यतीची केलेली आहे त्यानिमित्ताने या ठिकाणी मी सर्व रसिकांना म्हणा किंवा नागरिकांना या ठिकाणी कर्जत शहराच्या वतीनं कर्जत तालुक्याच्या वतीनं मान्य आमदार रोहितदादा पवार यांच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो की आपणही सर्वजण या ठिकाणी क बैलगाडा महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी यावं असं या ठिकाणी आपण सर्वांना विनंती करतो अतिशय छान आणि उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी मान्य आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे तरी येणाऱ्या वीस तारखेला या ठिकाणी सर्वांनी बैलगाडा शर्यत ही पाहण्यासाठी उपस्थित राहावे यावे ही नम्र विनंती